हॅलो फ्रेंड्स, तर आज मी पुन्हा एकदा खेकडे पकडायला आलेली आहे. मिस्टर जोडीला आहेत बघा. तर चला बघूया खेकडे मी कसे पकडणार आहे ते. ही आमची खाडीमध्ये जायचा रस्ता बघा, किती जंगल आहे. आमचा कालू पण आहे. कालू, कालू सगळ्यात पहिला येऊन थांबलाय. या आमच्या होड्या आहे तिथं. भरती चालू आहे फ्रेंड्स. चला फ्रेंड्स, तर होडी आम्ही आता सोडून निघालेलो आहे. खोशीच्या बाहेर काढायची आहे होडी आणि जाल्या टाकून घ्यायच्या आहेत. तर बघू, खोशीच्या बाहेर निघूया. तर खोशीतून बाहेर निघणार आहोत आपण. बिल्डिंगी पण दिसायला लागलेत.
बोरिवलीची खाडी.
ही आहे बोरिवलीची खाडी. ती बघा, आमच्या इथं बोटी कशा चालू आहेत. ती एसएलवरची बोट, आमची गोराई खाडीवरची बोट आणि बाकी मच्छीमारांच्या बोटी आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला पगोडा दिसत असणार ना? बघा, ग्लोबल पॅगोडा, विश्वातला सर्वात मोठा आणि एकच ना, एकच हा ग्लोबल पॅगोडा भरपूर मोठा आहे हा. आणि जिथं जाली आपल्याला टाकायची आहे ना, तिथं आपण आता पोचलेलो आहोत. 10-15 मिनिटाचा प्रवास होता. आता आपण जाली टाकायच्या जागेवर बरोबर आलेलो आहोत. आता जाली टाकायला सुरुवात करू. ही बघा, या ठिकाणी आता जाली टाकायला सुरुवात करणार आहोत आम्ही.
टाक.
चला फ्रेंड, जाली टाकायला चालू केलेलं आहे आम्ही.
कोंबडीचे पाय हे अगोदरचेच बांधून ठेवलेले होते, आता फक्त जालीच टाकायचे.
उचल पक. पुढचं घ्या आपण टाक. सारखं टाक ना, बेटू नाही टाकायचं. मोठ्या साफ जागा टाक. नाही.
टाकू इथं.
टाक.
चला फ्रेंड्स, आता आपल्या जाल्या जास्त नाही आहेत, 4, 10-12 जाल्या आहेत टाकायच्या. त्या आता आपण इकडं टाकून ना घेऊया. थोडी फिरवतो, मागं मागं टाकत जाऊ, त्या खुशीत जाऊ आपण.
चार कोपची खाली, चार कोप.
ही चार कोपची खुशी आहे, दाखव. ही आहे चार कोपची खुशी, त्या खुशीत जायचं आहे आपल्याला. आता 10-12 जाली राहिल्या, त्या खुशीमध्ये टाकून घेऊया आपण. आवाजच तसा आहे तर काय करायचा, दम दिल्यासारखाच.
लांब लांब तो एकदम जवळ आहे. बघ तू.
मेंदडी दिसतात ते हेलपाट.
एवढे लांब नाही जात माझ्याशी.
एक फक्त टाक ना, चल.
ले हे व्हिडिओ. इथं टाकू.
तो फक्त उचल.
हे बघ काय.
दाखव तो व्हिडिओमध्ये दाखव.
नको.
याला उचल ना, ते टाक.
बस.
बस, चल.
चला फ्रेंड्स, आपल्या आता जाल्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण 5 ते 10 मिनिटं थांबून आपण जाली उचलायला जाऊ. बघू खेकडे आपल्याला जालीमध्ये किती येतात आणि कसे येतात ते तुम्हाला दाखवते.
कसा दाखवत होतो तुला खेकडाना? आडवा करायचा.
खूप आले ना. आला.
हा, मोठा आलाय. तर दुसरी जाली उचलून बघूया आपण. जाली रिकामी गेलेली आहे आपली. आता पुढं आला. खूप आलेला हा. आलाय, आलाय. मस्त मोठी मोठी चिंबोरी. चला फ्रेंड्स, तर आता आमचे खेकडे पकडून झालेले आहेत. तर आम्ही आता घरी जायला निघतो. सगळं रेडी झालेलं आहे. जाली पण कोंबडीचे पाय सोडून झालेले आहेत. इथं माझा भाऊ खेकडे बांधतो, सागर.
बरं, माझा भाऊ.
बोललो ना. आणि <laughs> आम्ही जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत यो पण इथंच असते. चल कालू. होडी आता बांधून घेऊ आपण. कालू, चल पुढं हो. होडी आता बांधून घेतील ते. आता खेकडे किती मिळाले ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो. ती बघा होडी. चल रे. बस लवकर गाडीवर.
गाडीवर बसवलेला आहे. आता आम्ही निघतो. हे बघा फ्रेंड्स, एवढे खेकडे मिळालेत आता. आता हे बघ ढांग्या.
अगं चेंडू त्या वरती ना मग दाखव.
घ्या ना, होता ना हो.
नाही, तुझं तुझं.
एक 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 टाक. फांगडं हे करतील. त्यांचे पण टाइम आला ना.
हे बघ ढांग्या.
जेवायचं.
हा. हे बघ, धरताना बरोबर. हे बघ कशा माद्या. रिसू.
मी इथे टोपली भरेल का?
मी बोलतो. बघा फ्रेंड्स, तर आज आम्ही एवढे खेकडे पकडलेले आहेत. टोपली भरून, एक टोपली भरलेली आहे या खेकड्या. बघू शकता, भरपूर खेकडे मिळालेत आज आम्हाला. फ्रेंड्स, चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.